आंदोलनाची दिशा एकवीस फेब्रुवारीनंतर बदलणार, manoj jarange patil. सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी झाल्याशिवाय थांबणार नाही. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी गैरसमज दूर करावा. सगळे सोयरे अध्यादेशाचे कायद्यात रूपांतर करून अंमलबजावणी केल्याशिवाय आपण थांबणार नाही. वीस तारखेपर्यंत हा निर्णय झाला नाही तर एकवीस फेब्रुवारीनंतर समाज आंदोलनाची दिशा बदलणार असून हे आंदोलन तुमच्या हाताबाहेर गेलेले असेल, असा इशारा Maratha आरक्षण आंदोलनाचे नेते manoj jarange patil यांनी आंतरवाली सराटीत दिला. manoj jarange patil यांनी शुक्रवारी दुपारी माध्यमांशी संवाद साधला. ज्यांची कुणबी नोंद सापडली त्यांना प्रमाणपत्र दिले जाणार आहे. ज्यांची नोंद सापडली नाही त्यांच्यासाठी सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी होणे गरजेचे आहे. मागासवर्गीय आयोगाचा अहवाल स्वीकारून त्यानुसार नोंदी नसलेल्यांना आरक्षण देणार आहेत. नोंदी नसणाऱ्यांना मागासवर्गीय आयोगाच्या अहवालानुसार आरक्षण ते मान्य नाही. ते आरक्षण ज्यांना हवे आहे त्यांनी घ्यावे, परंतु ज्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी होणे गरजेचे आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मराठ्यांना आरक्षण देणार हा विश्वास आहे. समाजासमोर पर्याय पर्याय राहणे आवश्यक आहे. मागासवर्गीय आयोगाच्या अहवालानुसार मिळणारे आरक्षण आणि सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी झाल्यानंतर मिळणारे आरक्षण राहणार आहे. त्यामुळे सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी करावी. इतर मागण्या वीस तारखेपर्यंत मान्य करा. मराठे मराठ्यांचे धोरण पाहणार आहेत, असा इशाराही जरांगे पाटील यांनी दिला. निलेश राणे यांनी आता था थोडे थांबावे. नारायण राणे यांच्याबद्दल आदर असल्यामुळे आजवर काही बोललो नाही. पंतप्रधानांना ओबीसींचा स्वाभिमान आहे, मग तुम्हाला का नाही? तुम्ही त्यांची री ओढत बोलत आहात. नितेश राणे निलेश राणे यांनी विनंती आहे, त्यांना आता थांबवा. आमच्या भावना समजून घ्या, अन्यथा आता त्यांना खेटण्याची आपली तयारी आहे, असा इशाराही जरांगे पाटील यांनी दिला. छगन भुजबळ भुजबळांमुळे त्यांच्या पक्षातील इतरांचे हाल होणार आहेत. सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी मराठेच नव्हे तर सर्व ओबीसींसाठी फायद्याची आहे. केसेस सर्वांच्या मागे घेतल्या जात आहेत. मराठ्यांच्याच मुलींना नाही तर सर्व जाती धर्माच्या मुलींना मोफत शिक्षण मिळणार आहे. हे आमच्या आंदोलनाचे यश आहे. परंतु भुजबळ यांना ते पचत नाही. ते ज्या पक्षात आहेत त्या पक्षातील लोकांचे त्याच्यामुळे हाल होणार आहेत. मराठ्यांनी स्टँड बदलला आहे. आता माणसं पाहिजेत एकमेकांचे, पुढे काय ते त्यांनी समजून घ्यावे, असा इशाराही जरांगे पाटील यांनी दिला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा, शेअर करा आणि चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा.